आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेत आता प्रचाराचा धुरळा अंतिम टप्प्यात आहे. अनेक मंत्री, आमदार, खासदार प्रचारात सहभागी झाले आहेत. इच्छुक समर्थक यांनी आता पायाला भिंगरी बांधलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता महायुतीतनं आपला जाहीरनामा, वचननामा, कर्तव्यनामा जाहीर केला. प्रचार आता अंतिम टप्प्यात आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आता सूत्र घेतलेत महायुतीच्या प्रचाराची. अनेक प्रभागात स्वतः जाऊन काही जोडण्या लावत आहेत, प्रचार सभा घेत आहेत, भेटीगाठी सुरू आहेत. महायुतीचा झेंडा फडकवायचाच असा निर्धार प्रकाश आबिटकर यांनी केलेला आहे. त्यामुळं त्यांच्याशी आपण आज संवाद साधूया महाधुरळा यूट्यूब चॅनलवर. काय नेमकं त्यांचं व्हिजन आहे, महायुतीची सत्ता आल्यानंतर ते नेमकं काय करणार, सत्ता येण्यासाठी सध्या त्यांचं काय सुरू आहे, या संदर्भात आपण बोलूया पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याशी. कोल्हापूर महापालिकेचा महाधुरळा आता अंतिम टप्प्यात आला आहे. चार दिवस राहिलेत प्रचाराला. महायुती म्हणून तुम्ही कशा पद्धतीने पुढचे चार दिवस प्रचार करणार?
पहिल्यांदा महाधुरळाचं अभिनंदन की लोकांबरोबर संवाद साधण्याची एक चांगली संधी आपण दिली. कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक अगदी ऐन रंगात आहे. शेवटचे एक पाच ते सहा दिवस राहिले. महायुती ज्या पद्धतीने झाली त्यानंतर एकसंघपणानं एका बाजूला राज्याचे तिन्ही मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा, आदरणीय आमदार मुश्रीफ साहेब आणि आम्ही खासदार साहेब आणि दोन्ही आमदार साहेब, शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते हे अतिशय संघटितपणाने काम करत आहेत आणि पुढच्या आठ दिवसांमध्ये प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचून महायुतीची सत्ता येणं का गरजेचं आहे ही आमची भूमिका आणि विकासाचं पुढच्या पन्नास वर्षाचं व्हिजन जर पूर्ण व्हायचं असेल तर आपल्याला महायुतीच्याच पाठीमागं का राहिलं पाहिजे यासाठीची आपली भूमिका आपण पटवून द्यायसाठीचा प्रयत्न आठ दिवसात करणार आहोत.
नेमकं काय व्हिजन आहे? गेल्या काही वर्षात महायुतीची सत्ता राज्यात आहे, त्याचा फायदा कोल्हापूरला काय झाला, आणखी यापुढे काय फायदा होईल?
मी आपल्याला सांगतो की कुठल्याही गोष्टीला राजाश्रयाची गरज असते. विकासाचं काम केलं करायचं असेल तर त्याच्यासाठी निधीची आवश्यकता असते. वेगवेगळ्या पद्धतीच्या परवानग्या मिळायच्या असेल तर राजकीय दृष्टिकोनातून तिथले आपल्याला जर काय त्याची मदत झाली, राजकीय नेतृत्वाची मदत झाली तर बघता बघता अनेक गोष्टी होतात. आज आपण बघितलं असेल की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर विराजमान असलेले सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आम्ही ज्यावेळेला दोन हजार चौदाच्या दरम्यान नागपूरला त्याच्यापूर्वी जात होतो, त्यापूर्वीचं नागपूर आणि आत्ताचं नागपूर, आता तिथं फ्लायओव्हर्स काय झाले, डेव्हलपमेंट्स काय झाले, वेगवेगळ्या पद्धतीचे सगळे मेट्रोपर्यंत कुठं गेलो, बघता बघता अनेक परमिशन्स, अनेक निधीचे स्रोत जर आले तर आपण काम पूर्ण करू शकतो.
हो.
आज सुद्धा आम्ही राजर्षी शाहू महाराजांचं कोल्हापूर म्हणतोय.
हो.
राजर्षी शाहू महाराजांनी केलेल्या प्रत्येक गोष्टीची आणि कृतीचं खूप चांगल्या पद्धतीनं त्याचा सन्मान करतो, त्याचा अभिमान बाळगतो. परंतु राजर्षी शाहू महाराजांनी केलेल्या कामानंतर आम्ही काय केले याच्याबद्दल मात्र जे प्रश्नचिन्ह आहे त्याच्या पुढे आम्ही जात नाही.
बरोबर.
आपण बघितलं असेल, शहरात यायचं असेल तर नॅशनल हायवेतून आत यायचं असेल.
हो.
आमच्याकडे कोण येतं आहे? आमच्याकडे फक्त आमचे नातेवाईक येत आहेत, नोकरीला असणारे लोक की जे कोल्हापूरला नोकरी करायचं असे लोक येत आहेत, आणि महालक्ष्मीला जे कोण नमस्कार करायला येतात ते सुद्धा शोधत शोधत महालक्ष्मीला जातात.
हां. पर्यटक यायला. बरोबर.
व्हिजनमधला पहिला पार्ट असेल कोल्हापूरला येणारा माणूस सन्मानाने अभिमानाने यावा.
वा. हां.
नॅशनल हायवेतून येतानाच ज्या पद्धतीने फ्लायओव्हर्सनं जर आम्ही आलो आणि आज आपण गेलात तर तिरुपतीला जा, तिरुपतीला सुद्धा इतकी फ्लायओव्हर्स आणि इतक्या चांगल्या पद्धतीचे डेव्हलपमेंट झालं की तिथल्या प्रत्येक जो येणारा पर्यटक असेल किंवा तिथला जो सगळ्याच्या सगळा एकूण दर्शन घेण्यासाठी येणारे नागरिक असतील त्या सगळ्यांना सुद्धा एक चांगला फील येतोय.
बरोबर.
आज आमच्या मंदिरामध्ये जायला शोधावं लागतंय, अशी जी परिस्थिती आहे. विकासाच्या व्हिजनमधला पहिला पार्ट असेल की रस्ते चांगले करणं, फ्लायओव्हर्स बांधणं, वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या सुविधा सगळ्या नागरिकांना ज्या द्यायच्या आहेत, बाहेरून येणाऱ्या पर्यटकांना ज्या चांगल्या पद्धतीच्या संधी द्यायची, सुविधा द्यायच्या आहेत, त्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देणं
आनंदाची गोष्ट म्हणजे दोन्ही आरोग्यमंत्री कोल्हापूरचे आहेत. त्याचा फायदा कोल्हापूरला काय होईल?
निश्चितपणे होणार. आपण बघितलं असेल, पूर्वी आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळेला पेशंट सिरियस झाला तर मिरजला पाठवायचं.
बरोबर.
सुदैवानं आज आपल्या कोल्हापूरला सुद्धा एक मेडिकल हब म्हणून ओळखला ओळख होईल अशा पद्धतीनं एका बाजूला शासकीय आणि दुसऱ्या बाजूला प्रायव्हेटमध्ये सुद्धा डॉक्टर्स आहेत. मी या राज्याचा आरोग्यमंत्री आहे आणि या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब आहेत. आपण एक मेडिकल टुरिझमची कन्सेप्ट आणतोय की ज्याची कॅबिनेटमध्ये आम्ही मान्यता घेतोय. आता पुढच्या आठ पंधरा दिवसानंतर त्याच्यामध्ये मान्यता होईल.
हो.
मेडिकल टुरिझम आणि मेडिकल हब म्हणून सुद्धा कोल्हापूर विकसित होऊ शकते. आज सातारा, सांगलीतले सगळे लोक आणि विशेषतः कोकणचा सगळा भाग हा सगळ्या मेडिकल बेल्टसाठी म्हणजे मेडिकलच्या सुविधांसाठी, चांगल्या हॉस्पिटलच्या उपचारासाठी आपल्याकडे येतोय. अजूनही चांगल्या सुविधा जर द्यायच्या असतील तर राज्याच्या मेडिकल टुरिझमची जी कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये जर काय आम्ही ह्या सगळ्या यंत्रणेला समाविष्ट केलं तर बघता बघता हा एक नवीन व्यवसायसुद्धा आणि लोकांची सोयसुद्धा होऊ शकते. आपण निश्चितपणे त्याचा प्रयत्न करत आहोत आणि कोल्हापूर त्यासाठी बेस्ट अशा पद्धतीचा ऑप्शन आहे.
कोल्हापूरची ओळख अजूनही जुनं खेडं शहर म्हणून नाही, को महाराष्ट्रात जी ओळख आहे ती शहर म्हणून ऐवजी खेडं, तर शहर म्हणून ओळख व्हावी यासाठी महायुतीची सत्ता आल्यानंतर काय कर कराल?
मी आपल्याला सांगतो की कोल्हापूरला महायुतीची सत्ता आल्यानंतर पहिला प्राधान्यक्रमानं आज सुद्धा विकास आम्ही जो वचननामा दिला त्या वचननाम्यामध्ये सुद्धा जे आम्ही सांगितलंय तेच आपल्याला परत सांगतो. आज कोल्हापूरला पुढच्या पन्नास वर्षाचं व्हिजन घेऊन काम करण्याची खूप मोठी संधी आहे. बऱ्याच वेळा नगरसेवक निवडून आला तर तो त्याच्या प्रभागापुरतं पुरतं काम करतोय.
बरोबर.
नगरसेवका सोडून त्या महापौर जरी आला तरी त्याला राज्याश्रय मिळायचा असेल तर राज्यातलं सत्ता तुमच्यासोबत पाहिजे. आज पहिल्यांदा दोन्ही आमदार आमच्याकडे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तुमच्याबरोबर आहेत आणि देशाचं नेतृत्वसुद्धा आपल्याकडे आहे.
हो, बरोबर.
या सगळ्या गोष्टींचा जर उपयोग करून घेतला तर कोल्हापूर शहराला आवश्यक असणाऱ्या सर्व पद्धतीच्या निधीची आणि आम्हाला सगळ्यांनी जे काय आम्ही विकासाचा अजेंडा तयार केला आहे त्या सगळ्यासाठीची पूर्तता, मान्यता आणि प्रत्यक्ष कार्यवाही ही करण्यामध्ये आम्ही एकसंघपणानं काम करू, ज्याचा उपयोग आपल्याला आज बघा कोल्हापुरात सर्किट बेंच झालं.
बरं, महत्त्वाचा प्रश्न सुटला.
सर्किट बेंचमुळं आता येणाऱ्या अनेक वर्षाचा जो अनेक वर्षांची सगळी मागणी होती, सहा जिल्ह्यातल्या सगळ्या कोर्टात सगळे जर हेलपाटे मारणारे प्रचंड खर्चिक आणि प्रवासाच्या दृष्टीनं सुद्धा दगदगीचा असणारा सगळा भाग झाल्यामुळं कोल्हापूरकर सोडून द्या, सहा जिल्ह्यातले लोक सुखावलेत, पण आता फ्लोटिंग पॉप्युलेशन आपल्याकडचं वाढलं.
बरोबर.
महालक्ष्मीचा विकास आराखडा आपण ज्यावेळी केला आहे तो पूर्ण झाल्यानंतर लाखो भाविक दर दिवशी आपल्याकडे येत राहतील अशा पद्धतीच्या सुविधा होतील. या सगळ्या गोष्टींसाठी आवश्यक असणारा जो काही इन्फ्रास्ट्रक्चर उभा करायला पाहिजे, रोड्स द्यायला पाहिजेत, पाण्याच्या सुविधा द्यायला पाहिजेत, हॉटेल इंडस्ट्री पाहिजे, हॉस्पिटल इंडस्ट्री पाहिजे, वेगळ्या पद्धतीच्या सगळ्या रेसिडेन्शियल आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या सुविधा पाहिजेत. त्यासाठी आपल्याला निधीची आवश्यकता आहे, प्लॅनिंगची आवश्यकता आहे, मान्यतांची आवश्यकता आहे आणि या सगळ्या गोष्टींचं एक व्हिजन तयार करूनच आम्ही निघालो आहे. म्हणूनच आम्ही वारंवार सांगतोय, मी माझ्या निवडणुकीत पहिल्यांदा सुरुवातीपासून आजपर्यंत आणि निवडणूक संपेपर्यंत कोल्हापूरकरांना एकच आवाहन करेन, ही निवडणूक कुणाच्या मोठेपणाची आणि छोटेपणाची नाही.
वा वा हां.
ही निवडणूक आजपर्यंत कधीच झाली नाही अशा पद्धतीची एक दुग्ध शर्करा योग म्हणून असणाऱ्या संधीची आहे.
बरोबर.
राजर्षी शाहू महाराजांनी डेव्हलप केलेल्या आणि त्यावेळेला जे काय सगळं केले, मग त्यावेळेला केलेला असा खासबाग मैदान असेल, त्यावेळेला केलेला आमचा केशवराव भोसले नाट्यगृह असेल, ते तत्कालीन काळामध्ये त्यांचा किती मोठा विचार होता. पण त्यानंतर आजपर्यंत आम्ही काय केलं याचं उत्तर मात्र खूपच एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. आणि अशा सगळ्या प्रश्नचिन्हाचं उत्तर जर द्यायचं असेल तर एकच ऑप्शन आहे की आता ही संधी आहे की आपल्याला अपेक्षित असणारा कोल्हापूरचा जो विकासाचा वेग आहे तो एक दैदिप्यमान पद्धतीने घेऊन जाण्यासाठी आपण सगळेजण महायुतीच्या पाठीमागे राहा. उणी दुनी काढायसाठी नाही, राजकारणातला कोण मोठा आणि छोटा म्हणण्यासाठी नाही, कोल्हापूर शहराच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी महायुतीच्या पाठीमागे राहावं अशा पद्धतीची विनंती आम्ही सर्वच नागरिकांना करतोय आणि नागरिकांना सुद्धा त्याच्याबद्दलची आता खात्री पटते.
बरोबर.